कन्हेरी तालुका वाशी जिल्हा धाराशिव येथे दिनांक 19 फेब्रुवारी 2024 रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. प्रारंभी यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमांचे पूजन व पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी वाशी पोलीस ठाण्याचे बीट जमादार माननीय बाळासाहेब आवताडे, शिवसेना कन्हेरी शाखेचे अध्यक्ष माननीय रणजित रसाळ, पोलीस पाटील माननीय दादाराव खरात, शिवभक्त बाळासाहेब कदम, सचिन मगर यांच्यासह गावातील असंख्य शिवभक्तांची यावेळी उपस्थिती होती. तसेच यावेळी बीट जमादार माननीय बाळासाहेब आवताडे यांनी छत्रपती शिवरायांच्या जीवनचरित्रावर आपले अनमोल असे विचार व्यक्त केले, ते आता आपण ऐकूया. maymauli news channel पुणेसाठी सुरेश इंगळे, तालुका प्रतिनिधी, वाशी, जिल्हा धाराशिव.
300-350 वर्षापूर्वी या महाराष्ट्रामध्ये मुघलशाही, कुतुबशाही, आदिलशाही इत्यादी शाह्यांनी हाहाकार माजवला होता. या महाराष्ट्रातील मंदिरे उद्ध्वस्त होत होती. महाराष्ट्रामध्ये महिला आबालवृद्ध सुरक्षित नव्हते. त्यावेळेस या सह्याद्रीच्या छावेने जन्म घेतला आणि या महाराष्ट्राला, या निपचित पडलेल्या महाराष्ट्राला त्या जो काही अंधकार माजला होता त्या ठिकाणी दिवा लावण्याचं काम या आमच्या शिवबाने केलेलं आहे. हा राजा फक्त राजाच्या गादीवर बसायचं आणि त्या ठिकाणावरून कारभार पाहायचा असा राजा नव्हता. हा राजा तलवारीचा खणखणाट करून आणि युद्धप्रसंगी गनिमी कावा वापरून आपल्या राजाने हे हिंदवी स्वराज्य साकार केलेलं आहे.